गेले सत्तर वर्ष ह्या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये असा पाऊस झाला नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी बांधावर जाऊन शेतकऱ्याला मदत, काय अडचणी असेल तर समजून सांग समजून घेऊन शासकीय लेवलची मदत करण्याची भूमिका ठेवली. त्यामुळे आम्ही काही त तालुक्यामध्ये जे अडचणीचे गाव आहेत त्या ठिकाणी व्हिजिट केली, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे घरामध्ये पाणी शिरलं, शेतीत पाणी आहे, विहिरीत पाणी शिरलं, अनेक अडचणी आहे. पिकामध्ये सर्व स सोयाबीन आहे, कपाशी आहे, फळबाग आहे, या ठिकाणी सर्वांची गाय आहेत, चारा सर्व नाहीसा झालेला आहे आणि म्हणून शेतकरी अडचणीत आहे, सापडलेला आहे. आणि अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला या ठिकाणी मदत करण्याची भूमिका आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी मी माजी खासदार म्हणून या ठिकाणी तीन महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देऊन या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका या ठिकाणी आपण सर्वांनी घे, माजी आजी आमदार असेल त्यांनी देखील घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. आणि शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी ही मागणी राज्य आणि केंद्राच्या वतीने ते देण्यात यावी ही मागणी करतो.
सर, तीन महिन्याचा एकूण पगार किती तुम्ही देणार आहात मुख्यमंत्री सहायता निधीसाठी?
ह्या ठिकाणी मला आमदार आणि खासदाराचा निधी येतो आहे ते मला वाटतं एक लाख पाच हजार काहीतरी आहे. त्या ठिकाणी मी संपूर्ण तीन महिन्याचा नि पगार जो आहे ह्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीत द्यायला तयार आहे.
बाकीच्या इतर माजी माजी आमदार खासदारांना काय आवाहन कराल?
आपण शेतकरी अडचणीत आहे आणि अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला आपण मदत केली पाहिजे म्हणून आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्यानुसार माझं देखील मत आहे. मी पंचवीस वर्ष ह्या शेतकऱ्यांनी मला निवडून दिलेलं आहे आणि आज शेतकरी राजा अडचणीत आहे, त्याला मदत, शासकीय मदत या ठिकाणी मिळवून देऊ, परंतु आमच्या वतीने या ठिकाणी आपलं जे फूल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी आपण देऊ. धन्यवाद.
ओके ओके, आता कसं व्यवस्थित झालं.